इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने विवावडा घाटात झालेल्या निकृष्ट कामाला बेनामी ठेकेदारी कारणीभूत असून त्याला सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी व सत्ताधारी पक्षाचे स्थानिक पदाधिकारी जबाबदार आहेत याकडे स्थानिक आमदार दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप उभाटा सेनेचे उपजिल्हाप्रमुख नंदू शिंदे यांनी केला आहे भुईवावडा घाटात दोन दिवसापूर्वी संरक्षण भिंत कोसळली आहे तसेच अनेक ठिकाणी साईड पट्ट्या खचल्या आहेत याची पाहणी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी यांनी केली आज आम्ही शिवसेना तालुका कार्यकारिणी तसेच सर्व पदाधिकारी आम्हाला काल जी बातमी समजली व्हॉट्सअपच्या माध्यमातून की भोईबाडा घाटामध्ये सुद्धा करूसारखी परिस्थिती उजवलेली आहे तर आपण बातमी वाचल्याबरोबर आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की आपण प्रत्यक्षात जाऊन त्या घाटामध्ये जाऊन प्रत्येक स्पॉटला प्रत्यक्ष स्पॉटला जाऊन आपण पाहणी करावी त्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही या भोईबाडा घाटात आलो आहोत तर मागच्या आपल्यामध्ये आमच्या वरिष्ठ जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ येऊन आम्ही घाटाची पाहणी केली कुठेतरी आम्ही जनतेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष हा पक्ष जनतेच्या कुठेतरी आम्ही ला देणे लागतो या उद्देशानं आम्ही सर्व वरिष्ठांच्या आदे, आदेशाने कार्यकर्ते जिथे जिथे कुठे आमच्या जनतेला त्रास होत असेल अशा ठिकाणी पोचतो आणि याच अनुषंगाने आम्ही आज भैवाड्या घाटात आलो आहोत भैवाड्यात आल्यानंतर आमच्या लक्षात असं निर्देश आलंय आज ही ही कामं सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्त्यांनी कामं केलेली आहेत जे जे कार्यकर्ते मक्तेदार आहेत आणि हे मक्तेदार संबंधित आमदार असतील खासदार त्यांचे खासदार खासदार असतील यांच्या माध्यमातून ते कामं घेतात जेणेकरून त्या कामातून त्यांचे पैसे ज्यांची काही टक्केवारी असतील तर ते त्यांच्या कामाला इलेक्शनच्या कामाला वापरा, वापरावे वापरता येते कारण जेणेकरून त्यांचे जर मक्तेदार असतील त्यांचे कार्यकर्ते मक्तेदार असतील तर हक्काने ते पैसे त्यांच्या पक्षापर्यंत पोहोचतात आणि ही कामं करताना वरिष्ठांचा वरिष्ठांचा त्यांचा कुठल्याही अधिकाऱ्यावर उतर नसतो जेणेकरून त्याच्यावर ते अधिकारी कानाडोळा करतात की त्यांच्या आपल्याच कार्यकर्ते कामं का चालू आहेत आमची आमच्याशी गाठ आहे असे त्यांचे ते नेते लोक त्यांना दमदारी करत असतात आणि त्यांना अनुषंगात ही कामं चालली असतात कामा कुठल्याही कामाकडे क्वांटिटी क्वालिटी नसते आणि या क्वालिटी नसल्यामुळे ही आज परिस्थिती उद्भवलेली आहे त्यांना जनतेचं काही घेणं का, देणं का पडलं नाही आहे आणि न हे न, न पडल्यामुळे आज पस्ती उभवले ही हाँ गाट, हाँ गाट आता सुरुवात झालेली आहे हा घाट हा घाट जर पावसाचा प्रमाण आताचा चालू झालेला आहे जर प्रमाण जास्त वाढलं तर जवळ झालेल्या कामापैकी सात ते सत्तर टक्के कामाही कामा कामाची परिस्थिती अशीच उद्भवणार आहे यासाठी आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून याबद्दल मोठं जनआंदोलन उभारणार आहोत वेळ पडली तर आम्ही पंधरा ऑगस्टला वेळ पडली तर पंधरा ऑगस्टला आम्ही संपूर्ण तालुक्याचे जे जे जनाजना जे वाटतंय हे चाललेलं चुकीच चाललंय या सर्व आम्ही नागरिकांना लोकांना घेऊन आम्ही याच्याशी उपोषणा बसणार आहेत आणि याची दखल जर वरिष्ठांनी ना घेतली ना नाही संबंधित अधिकाऱ्यांनी घेतली नाही क्वालिटी कंट्रोलमार्फत याची चौकशी लागली करावी अशी आमची तालुक्याच्या वतीनं मागणी आहे तसं न झाल्यास आम्ही जनआंदोलन उभारून याला सर्वशी जबाबदार भाजपच्या कार्यकर्ते आणि संबंधित अधिकारी असतील आता आपण शिवसेनेचं शिष्टमंडळ आहे वैभवडी तालुक्याच्या वतीनं आम्ही इथे भुयवडा घाटात आलोय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोट्यावधी निधी या घाटासाठी उपलब्ध करून दिलेला होता तो सगळा निधी भाजपचा पदाधिकारी बेनामी ठेकेदार जे आहेत त्यांनी स्वतःची कामं घेऊन इथे त्यांचा आमदार असल्यामुळे आमदारांचा वर असल्यामुळे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण चव्हाणसाहेब यांचा प्रेशर घालून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही कामं ते घेत आहेत आणि कोटमागताने कामं घेऊन जे काम करतात ते सगळे पैसे आज तुम्ही बघू शकता इथे जे भिंत कोसळले जवळपास करोडो रुपये या घाटासाठी खर्च करण्यात आले होते परंतु सगळे पैसे या दरीत गेले आहेत आणि ह्याच्यासाठी जबाबदार फक्त इथले स्थानिक आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणसाहेब आहेत कारण यांनी यांच्याकडे दुर्लक्ष केलंय आणि अधिकाऱ्यांना प्रेशर देऊन यांच्या सगळ्या ठेकेदारांकडे दुर्लक्ष करा म्हणून सांगण्यात आलं आहे म्हणून इथे कोणताही अधिकारी इथे येत नाही आणि अधिकारी खास करून या कामासाठी आणि हे सगळे कोसळते जे अधिकारी जबाबदार आहेत जाणीवपूर्वक डोळेझाक करून जनतेचे पैसे इथे मातीत घालण्याचं काम आणि इथल्या त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं कोड भरण्याचं काम इथले आमदार आणि इथले पालकमंत्री म्हणून साहेब करतायत असा थेट आरोप शिवसेनेच्या आम्ही त्यांच्यावर करतोय कारण सगळे जे पैसे आहेत हे जनतेसाठी पैसे आम्ही आणले आहेत आणि जनतेच्या विकासासाठी पैसे आणले असतात भासून हे सगळे पैसे त्यांच्या लोकांच्या किशात घालण्याचं काम आणि असे निकृष्ट कामं करून जनतेच्या पैशाचा वाटोळा करण्याचं काम इथले स्थानिक पदाधिकारी करतायत त्याच्यामुळे जनतेने शहाणे गरज आहे आता जी झालेली काम आहेत आता तुम्ही बघू शकता आपण एकच उदाहरण आहे ते विवळा घाटात आलोय परंतु जी तालुक्यात झालेली कामं आहेत ती पावसात सगळी कामं उपटून आली आहेत जी झालेली तुम्ही बघू शकता उंबरड्यापासून जो वैवडीपर्यंतचा रस्ता आहे त्याची चाळण झाली आहे तो रस्ता आता जून महिन्यात करण्यात आला आणि जून महिन्यात डांबरीकरण केलं जात नाही अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत हे काम होत असताना तुम्ही बघू शकता तिकडे याच्यात खाली जे बीबीएम करण्यात आलं होतं फाउंडेशन होतं ते काहीच नाही खाली मोठे मोठे दगड टाकलेत आणि त्याच्यामुळे भिंत भी कोसळले आलेले पडलेले चिरा बघू शकता तुम्ही आणि हा जे आहे त्या पूर्ण घाट असाच कोसळत जाणार आहे आणि आता करुळ घाटाची तशी दुर्दशा झाली आहे ह्यांचं दुर्लक्ष नसल्यामुळे आणि टक्केवारी घेण्याच्या राजकारणात आणि टक्केवारी घेण्याच्या भानगडीत संपूर्ण कामाचं वाटोळ लावायचं आणि जनतेचे पैसे असे खिशात घालायचे एवढंच एक कलमी कार्यक्रम भाजपच्या वतीने करण्यात आला त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मी जनतेला एकच आव्हान करीन भाजपवाल्यांना किंवा नितेश राणेंना तुम्ही दहा वर्ष देऊन बघितलात त्यांनी जी काय कामं केली ती बघितलात त्यांच्या कार्यकर्त्यांना पोट भरण्यासाठी ही जी, जी कामं आणून हे जे बेनामी ठेकेदारी नेमून जे काही वाटोळ करण्याचं काम केलंय याच्यापेक्षा जनतेला मी आवाहन करेन की आता तुमच्याकडे संधी आहे पुढच्या येणाऱ्या काही काळात आपल्या ऑक्टोबरमध्ये जेव्हा येईल तेव्हा शिवसेनेकडे पुढची पाच वर्ष देऊन बघावी तुम्हाला विकास काय असतो तो शिवसेनेच्या माध्यमातून दाखवून देऊ एवढं निश्चित सांगतो आणि याच्या संदर्भात आम्ही आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तिकडे अधिकाऱ्यांना पत्र देऊन येणाऱ्या काळात जर याच्यावर कारवाई झाली नाही ना या संबंधित ठेकेदारावर आणि ज्या अधिकाऱ्यांचा याच्यात रोल होता त्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून आणि या सगळ्यांच्या विरोधात जनआक्रोश आंदोलन ते उभारू एक मोठं आंदोलन या घाटमात्याच्या या पायथ्याशी उभारून शासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही ना निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लोटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला